सो मित्रांनो, आता आपण स्पोर्ट्स अरेनामध्ये आलो. तर आता आपण जरा लहानपणच्या आठवणी. सो मित्रांनो, आता आपण चालता चालता थोडंसं पाच मिनिटावर आलोय आणि जर स्पोर्ट्स अरेनामध्ये आपण एंटर केले आणि एंटर केल्यावर आपल्याला दिसतं स्केट पार्क. जर तुम्ही मित्रांनो, आता आपण जस्ट पोचलोय लेक झोनच्या इथं. हे बघा, हा लेक झोन आहे पूर्ण आणि इथं व्ह्यू सारा इथून. सो मित्रांनो, आता आपण होतो लेक म्हणजे लेक झोनमध्ये. तर आता आपण मॅप बघतोय, तर आपण हाय आता इथं. तर आता इथून हा आपल्या रस्त्याला जायचं आहे थीम गार्डनला. तर हा थीम गार्डन आहे. तर तुम्ही बघता हा या साईडला हा माझ्या पाठीच आहे थीम गार्डन. तर अं, इथून जा थीम गार्डनला. मग थीम गार्डनमध्ये सगळे जपानीज गार्डन आहे, चायना गार्डन आहे, खूप सारे गार्डन आहेत. तर गार्डन बघूया आणि मग इथून तसंच लेफ्ट म्हणजे राईट मारून जाऊया प्ले झोनला. तर पहिला आपण जाऊ थीम गार्डनला. तर इथून थीम गार्डन आहे, हा रस्ता आहे इथून. तर इथून गेलं की हा थीम गार्डन आला. मित्रांनो, आता आपण ते बघितला मॅप. तर आता इथून आपण आलोय आता हे फ्लो फ्लोरा ट्रेलिसला. तर बघा तुम्ही बघता असं खूप सारं आहे आणि इथं पप्पा जर पोस्टमध्ये देऊन उभे आहेत इकडून. तर इकडून जाऊया आपण आतमध्ये आणि थोडेसे आहे इथं असं का, हां इथून आतमध्ये जाऊया आणि थोडेसे सिनेमॅटिक घेऊ तुम्हाला. आणि हा आहे चायना गार्डन आहे वाटतं हा. तर आतमध्ये जाऊन एक्सप्लोअर करूया मस्तपैकी. तर चला आपण ह्यातून जाऊ आणि आपले सिनेमॅटिक बघा. एंटर करतोय जपानीज गार्डनमध्ये. तर हा आपण जपानीज गार्डनमध्ये एंटर केलेला आहे. हा बघा जपानीजचा गेट आहे. तर आत्ताच आपण होतो भारतामध्ये, तर आता लगेच आलो आपण जपानमध्ये. तर आता एंट्री मारले तर आपण जपान देश कसा आहे म्हणजे जपान देश म्हणजे कसे ब्रिज ब्रिज परत ते पण जे होतं ना ते पण जपानचंच होतं. तर आता आपण जपानीजच्या म्हणजे जपानीजमध्ये जे काय काय फेमस आहे ना, जे काय काय फेमस आहे ना ते डायरेक्ट आपण बघूया इथं. तर आता आपण आता आपण आलो आहे मुघल गार्डनमध्ये. तर हा मुघल गार्डनचा बोर्ड आहे आणि एंट्री म्हणजे इथून हा गेट आहे आणि ते काहीतरी मुघल लोकांचं म्हणजे फेमस जागा आहे ना स्पॉट, ती दिली स्पॉट. आणि इथं जरा फाउंटेन आहे थोडं छोटे छोटे. तर आपण ते थोडं सिनेमॅटिक घेऊ आणि तुम्हाला दाखवूच. तर हा गेट आहे. सो let's go, चला दाखवतो तुम्हाला.
हो मित्रांनो, आता आपण फिरता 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 आलो आपण चेसच्या इथं. इथं चेस प्लाझा आहे, म्हणजे छोट्या पोरांसाठी खेळण्यात. या छोट्या पोरांनी बघा काय वाट लावून टाकली. अर्धे लोक तर तिकडे घेऊन गेले, अर्धे लोक तिकडं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तर हे छोट्या पोरांचं बघा,
चला तुम.
तर हे बघा पूर्ण वाट लावून टाकली त्या चेस लोकांची. तर चला आपण जा आता. इथं खूप म्हणजे इथून मोठेवाले आहेत, काहीच नाही, आपली मराठी माणसं भेटले की. सो मित्रांनो, आपण आता गेलो ते भेटलेले आणि इथं दिले हे बघा. इथं आता आपण चाललोय प्ले झोनला. तर प्ले झोन आहे इकडं आणि लेक झोन तिकडे गेलं. आपण थीम गार्डन केलं आणि स्पोर्ट्स. आता फक्त राहिले प्ले झोन. तर प्ले झोनचा रस्ता इकडून आहे, तर आपण जाऊया प्ले झोनला. तर प्ले झोनला मस्त आहे की ते वाजवाय विजवायचे आहे, तर असं खूप सारं आहे. तर आपण जाऊन बघूयाच. तर इथं ना एक प्रॉब्लेम म्हणजे पाण्याचं नाही, इथं खूप ताण लागले. तर पाण्याचं फक्त तिकडे होतं तेवढंच आहे, आणि तर इथं कुठं इथं कुठं फक्त पाण्याचं नाही. तर चला आपण जाऊया तिकडं. लेट्स. पण प्ले झोनमध्ये प्ले झोन एरियामध्ये आपण एंटर केलं. तर आपण म्हणजे विचार केला की प्ले झोन एंटर म्हणजे प्ले झोन असं चांगल्या पद्धतीने दाखवू, पण इथं अशी असं वाटतं की इथं म्हसाची जत्रा भरली. एवढी म्हणजे एवढी म्हणजे एवढी गर्दी आहे ना, एवढी असं म्हणजे जाऊ पण नाही शकत तिकडं, एवढी गर्दी आहे. हे बघा, ह्याच्यापेक्षा ती म्हसाची जत्रा तरी परवडली, तिकडं फिरायला भेटतं. आणि इथं खूप साऱ्या
बहन पे आ जाऊंगा मैं, इनकी इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा,
पोरांचंच आहेत, तर तर छोट्या पोरांचेच आहे. तर जाऊन दे आता बोललो, कारण की आता छोट्या पोरांचे फिरून आपण काय करणार, छोट्या पोरांना एन्जॉय करायचे ते एन्जॉय करतीलच. तर आता जाऊन दे म्हसाची जत्रापेक्षा तर इथे तरी आपण फिरून तरी येऊ. तर चला जाऊया, फिरूया थोडंसं, जिथं जे आपल्याला जागा भेटेल तिथे जाऊ. हे पण छोट्या पोरांचं आहे. इथं नाही, या साईडला, या साईडला, त्या साईडला, त्या साईडला, या त्या साईडला इकडे. हा हे छोट्या पोरांचा एरिया आहे. म्हणजे हा छोटे एवढे ते जे टेंट म्हणजे जे दहा ते पं पंधरा वर्षाच्या ह्याच्यात आहेत ना, ते त्यांना इथं खेळायला दिले. आणि आपले जे मोठे म्हणजे त्यांच्यासाठी इकडे एरिया दिलाय. हे बघा इकडे, तर तुम्ही बघू शकता इथं आहे या आपल्या इथं बघा, इथं तुम्हाला मोठ्या मोठ्या लोकांचा एरिया आहे. हो, इथं सगळं ते आहे, मोठ्या लोकांचं आहे ते. मित्रांनो, आता इथं पण आलो तर इथं पण बघा नुसती जत्रा भरली, नुसती जागाच नाही फिरायला.
भाई यहाँ पे क्या हो रहा है?
आता काय करायचं काय करायचं काय करायचं तर काय आहेच नाही.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
आणि इथं आहे ना, इथं वाजवायचं प्लेईंग एरिया, म्हणजे प्लेईंग एरिया म्हणजे असं ते वाजवायचं ना ड्रम सेट, असं खूप सारे वेगवेगळे आवाज आहेत.
भाई ये।
हे बघा, हे इथं वाजवायचे आहेत, वेगवेगळे आवाज येतात. हे बघा, हे बघा, हे बघा, वेगवेगळे असं वेगवेगळे आवाज येतात. ए सॉरी सॉरी, वाजव,
खराब हो जाएगा मैं, माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा मैं, इनकी इन
वाजवत आहेत, वाजवत आहेत. इथं वेगवेगळे आवाज येतात, इथं वेगवेगळे आवाज येते. हे बघा, इथं वेग वेगवेगळे आवाज येते. हे सगळ्यांमधून वेगवेगळे आवाज येतात.
आणि इथं पण आहे, इथं पण आहे बघा. अरे ऐसा है वैसा नहीं, देखो ऐसा, हे ऐसा बजाने का. अरे तोडून टाकले, हे पुढचं तोडून टाकला. इसके आगे ना वो रबर का इथं बजाते ना आवाज आता है वही. अरे अरे इकडे तर बघा काय झाले, तोडून टाकले.
अरे देवा,
अशी. अरे इथं नाही, अरे हे ना इथं पुढं रबर असतो, त्या रबर ना असं वाजवता याच्यात, त्या आवाज येतो.
हे गाईस तुम्ही बघू शकता आता हे
तोडून
दाढी शेविंग.
मजा आया.
इथं पण आहे, इथं पण आहे वाजवायचं, इथं पण काहीतरी आहे वाजवायचं.
और मैं ये जो मजा है,
हे कसं तरी वाजवतात, हे काय काय माहिती नाही. हे असेच पिलर दिलेत. हे बघा इथं हे हे काहीतरी धड चांगलं भेटलं, इथं वाजतंय. याच्यातून आवाज येतो, छोटी पोरं एन्जॉय करताय. त्यामुळे आपण तिकडे जाऊया. तर बघितलं मित्रांनो, तुम्ही येत असाल ना तर असं करू नका यार प्लीज. असं तोडून बिडून टाकलं यार, कशा मजा येणार मग. एक एक काहीतरी फक्त एक चांगलं ठेवलंय बघा. हे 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 कोणाला वाजवत येते, हे नुसतं चांगलं ठेवलंय, त्यात पण एवढी गर्दी आहे. तुम्हाला एक चांगली गोष्ट दाखवू का? खूप सारी चांगली गोष्ट आहे, म्हणजे एवढी चांगली म्हणजे केले ना, आका जे वॉटरफॉल आपलं हे असतं ना वॉटर पार्क, वॉटर पार्क बनवून टाकलंय ग्रँड सेंट्रल पार्कला. हे बघा, तर मग आता येईल वॉटर पार्क करून टाकलाय, वॉटर पार्क पूर्ण. आता आपण वाजवा जाऊन द्या त्यांना. भाऊ कसं आहे भाऊ, हे असं आहे,
बस बस, हलकासा हलकासा हलकासा.
कसं नाही बनवलं हे? नको जाऊन दे, लय झालं लय झालं. हे घे, वाजव वाजव वाजव. वॉटर पार्कची मजा घ्यायची असेल तर येऊ शकता तुम्ही इथं ग्रँड सेंट्रल पार्कला. Water park, water theme park, water park पण. आणि हा स्प्लॅश पॅड आहे, म्हणजे भिजायचंच आहे तर छोट्या पोरांसाठी भिजायचंय. इथं कोणी मोठे होऊ सगळं पूर्ण वाट लावून टाकली पूर्ण.
कौन है ये लोग,
हा बघा,
कहां से आते हैं?
छोट्या पोरांची मजाच आहे. ज्याने सकाळ सकाळी आंघोळ नसेल केली ना त्यांनी या आंघोळ करायला. यांनी सकाळ सकाळी या पूर्ण pressure.
A few moments later.
आपण चेन म्हणजे सगळं फिरून फिरून झालो. आपण चार झोन कव्हर केले, चार झोन कव्हर केले. आणि आपण आज तर तुम्हाला आवाज थोडा वेगळा येत असेल, कारण की आपण जरा माईक लावलाय, तो होता ना आपला शाईन ब्लॉग्स, त्याचा माईक आहे, त्याचा माईक घेतलाय आपण. तर माईकने कसा आवाज येतो जरा क्वालिटी सांगा. जर माईकने आवाज चांगला येत असेल तर आपल्याला म्हणजे माईक घ्यायला, जर माईक क्वालिटी चांगली असेल, जर आवाज चांगला तुम्हाला येत असेल तर आपण माईक बाय करूया. तर चला आपण चार झोन आपण कव्हर केलेत. तर आता आपण जाऊ बघू, आपला काय प्लॅन नाही, आता डायरेक्ट घरी जाऊया, बाहेर जाऊन ब्लॉग संपूया, डायरेक्ट बाहेर भेटूया. पण चला आता आपण गार्डन मध्ये गेलो. किती वाजले गार्डन पप्पा?
किती वाजले आता सांगतो, म्हणजे सव्वा सहा वाजले, सव्वा सहा वाजले. त्या जरा बसूया आपण पाच दहा मिनिटं बसूया आपण, पाच जाऊ आपण घरी. ठाणा ट्रेन पकडून डायरेक्ट आता आपल्याला घरी जायचंय मस्तपैकी. कसं वाटलं तुम्हाला फिरून मस्त गार्डन?
गार्डनला आम्ही आता लय भरपूर फिरलो, मजा केली भरपूर. काही इतर लोक पण आलेले आहेत, एन्जॉय केला त्यांनी. असंच यावा आणि मजा घेऊन तुम्ही या. ज्यांना गाडी असेल त्यांनी पार्क करायला तिकडे तुम्ही पार्किंग दिलेलीच आहे, पार्किंग दिलेली आहे.
पार्क हा पार्किंग दिलेलीच आहे.
जे काय अं, गाडी नसेल त्यांनी ट्रेन आहे, तुम्हाला ठाण्यावरनं बस आहे आणि बसनी इकडे तुम्ही अं, कोलशेतला पकडायची कोलशेत बस आणि येऊ शकता तुम्ही इकडे गार्डनला आणि एन्जॉय करा.
हा.
इथं टायमाला पण या, रविवारी पण या, मजा करा.
फक्त रविवारचं सोडून या, रविवारी बघितली तुम्ही हलका होते. तुला कसं वाटलं रे शाईन बॉक्स?
लय भारी. मी पण ब्लॉग बनवलाय, जाऊन चेकआउट करा.
शाईन बॉक्स हा तुम्हाला पण याचा देतो डिस्क्रिप्शन मध्ये देतो याचा चॅनल लिंक. तर
आणि thank you, मस्त मस्त सिनेमॅटिक शॉट्स काढले विघ्नेश भोयर ब्लॉग्सनी. बढिया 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 काम कर रहे हैं हम लोग.
एक नंबर. तर तर जर माझ्याकडून जर काय राहिलं असेल तर तुम्ही ह्याच्या ब्लॉग मध्ये जाऊन बघू शकता. जर ह्याच्या हा ह्याच्या ब्लॉग मध्ये काय राहिलं असेल तर माझ्या ब्लॉग हा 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 स्किप नका करू त्या मॉडेल गडबड.
आणि माझा काय राहिला असेल मग तुम्ही यांचा ब्लॉग बघा, पूर्ण बघा आणि असं स्किप नका करू, ऑडियन्स रिटेन्शन गडबड होते.
सो मित्रांनो, आणि हे हे म्हणजे हे पार्किंग आहे ना मोठं, हा सर्वात मोठा पार्किंग आहे, कारण की फर्स्ट फर्स्ट म्हणजे ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर, तीन फ्लोअर पार्किंग आहे दिले इथं.
घर जाएगा ब्रो.
हा हा इथं मेन गेट आहे, हा मेन गेट आहे ना, म्हणजे हा सहावा गेट. तर इथून पार्किंग आहे मेन, खूप मोठी पार्किंग आहे बाबा, इकडून घेऊन ते पूर्ण लास्ट एंडिंग पर्यंत खूप मोठी पार्किंग आहे. तर फोर व्हीलरला फोर व्हीलरला काहीतरी चाळीस रुपये चार तासासाठी, आणि टू व्हीलरला टू व्हीलरला काहीतरी हे आहे, टू व्हीलरला काहीतरी वीस रुपये चार तासासाठी.
कधी बघितलं
आणि जर तुम्ही मंथली पास पण इथं काढू शकता. आणि मंथली पास तुम्हाला कसं माहिती आहे का, या गार्डनचा पण मंथली पास आहे, म्हणजे की तीनशे रुपये काहीतरी मंथली पास आहे.
बघू, मी पाठवलं बघ, तुला पाठवलं बघ.
जे रोज दररोज वॉकिंगसाठी येतात, जे ह्यासाठी येतात त्यांच्यासाठी मंथली पास आहे.
ओके,
जर तुम्हाला मंथली पास नसेल काढायचं तर सिंगल तुम्ही दिवसाला फक्त शनिवार रविवारचं तीन तीस रुपये असतात एका पर पर्सनचे, आणि बाकीच्या दिवशी वीस रुपये. तर असं काहीतरी आहे. तर आणि हा आमचा म्हणजे जशी पंधरा वर्षाच्या खाली होता तर पैसे वाचले फ्री फ्री.
फ्री
फ्री मध्ये झालेलं आहे.
हा तुम्ही छोट्या पोरांना घेऊन येऊ शकता. चला आपण बाहेर जाऊन ब्लॉग एंडिंग करूया. तर भारी वाटलं आम्हाला गार्डन फिरून. चला बाहेर भेटूया मित्रांनो. आता बाय बायला आपल्याला म्हणजे टाटा करायचं, बाय बाय टाटा करायचं.
आणि.
आपण आता निघाले, ह्याला बाय बाय करायचा वेळ आले. तर बाय बाय केला आपण. तर आता आपण बस पकडायची आणि डायरेक्ट जायचे आपल्याला ठाणा रेल्वे स्टेशनला. मग ठाणा रेल्वे स्टेशनवरून डायरेक्ट घरी. तर भारी वाटलंय बघा, फुल व्ह्यू भारी आहे इथं पण. तुम्ही आता सिनेमॅटिक बघितला असाल, सिनेमॅटिक आणि व्ह्यू पण ना इकडचा. म्हणजे हा हा एरिया आहे ना, हे वाडी कोळशेटवाडी, कोळशेत रोड ठाणा.
ठाणा, मानपूर, ठाणे, ठाणे.
म्हणजे ठाण्यामध्ये एवढं भारी म्हणजे इम्प्रुव्हमेंट होते, आपण काय बोलणार आता, नवी मुंबईमध्ये एवढी इम्प्रुव्हमेंट होते तर तर आणि खूप मोठं इथं पण खूप मोठा.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.